नगर शहरापासून नजीक असलेल्या दौंड रोडवरील बाबुर्डी येथे परभणे कुटुंबियांनी सर्व सोयींनी युक्त अशा वृंदावन लॉन्स मंगल कार्यालयाची उभारणी केली आहे. या कार्यालयाचं उद्घाटन आमदार शिवाजी कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत झालंय. नगर शहरापासून अतिशय नजीक असलेल्या वाळकी रोडवरील बाबुर्डी घुमट शिवारात परभाणे कुटुंबियांनी अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज वृंदावन लॉन्स मंगल कार्यालयाची उभारणी केली आहे. रविवारी या मंगल कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, संदीप कर्डिले, दिलीप भालसिंग, सभापती विलास शिंदे, लोटके महाराज, काशीनाथ गावडे, जालिंदर कोतकर, भाऊसाहेब बंडगे, दत्ता गिरवले, शरद बोठे, गुलाब कारले, नारायण माने, दिलीप वाघ, यशवंत चोभे, अशोक झिने, महादेव गवळी आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत परभाणे परिवारानं केलं. शहरापासून निवांत वातावरणात चांगल्या सोयीसुविधा असलेल्या या कार्यालयाचं मान्यवरांनी कौतुक केलंय.
अशी पंधरा वीस वर्षाची पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती का भावना होत होती, परंतु आज जर पाहिलं तर लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि जशी जशी आपण पाहतो का लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जशी वाढत चालली तशी मात्र आता मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला नुसतं लग्न करून काय चालत नाही, तर आपण पाहतो का वर्षभर आपल्याला लग्नाच्या तीच सारख्या सातत्याने चालू राहतात. त्या केवळ कशामुळे राहतात तर लोकसंख्या वाढत चालल्यामुळं बाराही महिने आपल्याला माहिती का लग्नाच्या स्थिती निघतात आणि लग्न करण्याचं काम आपण प्रत्येक जणाला त्याच्यामध्ये करण्याचं काम करावं लागतं. आषाढ महिन्याचा जर आपण सण जर पाहिलं तर आषाढामध्ये जर कदाचित लग्न एखाद्या मुला मुलीचं जर झालं तर आषाढ ज्या दिवशी सुरू होतो त्या दिवशी दोन दिवस आपण पाहतो का मुलगी आपल्याला माहेराला पाठवावी लागत होती, कारण का त्या काळामध्ये आपण म्हणायचो का एक महिनाभर कुठल्या प्रकारचा मुलांनी आणि कुटुंबातल्या माणसांनी मुलीचं तोंड पाहू नये. परंतु आजची जर परिस्थिती जर सांगायची जर म्हणलं तर आषाढ महिन्यामध्ये सुद्धा आपण पाहतो दोन दोन चार चार पाच पाच लग्नाच्या तिथी निघतात आणि त्या वेळेला आपल्याला मुला मुलीचं लग्न करण्याचं काम निश्चितपणे त्याच्यामध्ये करण्याचं काम करावं लागतं. त्याचं कारण असं आहे का आता काळ बदलल्यामुळे मुलं संख्या लोकसंख्या वाढत चालली आणि एखाद्या मुला मुलीची जर कदाचित सोयरी जर जमली आणि जमल्यानंतर महिना दोन महिने चार महिने वर्षभर थांबायला आता कोणी त्याच्यामध्ये तयार होण्याचं काम होत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे का मग आता एखाद्या वेळेस वर्षा वर्ष थांबण्याची जर कदाचित जर वेळ आली तर कुठंतरी एखाद्या वेळेस मुलीवाला तरी नाही म्हणतो, मुलावाला तरी नाही म्हणतो आणि लग्न कधी कधी मोडण्याचं सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आपण तातडीने लग्न करण्याचं काम नाही निश्चितपणे करण्याचं काम करतो. आता काय पूर्वीच्या काळासारखं राहिलं नाही. जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला पावसाळा सुरू होतो त्यावेळेला मात्र ग्रामीण भागातला कुठल्याही प्रकारचा शेतमजूर असेल, शेतकरी असेल, तो मात्र त्या काळामध्ये कुठल्याच प्रकारचं लग्न करायला व्यवस्था नव्हती, सोय नव्हती. परंतु आज आपण पाहतो का शहरामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये मंगल कार्यालय उभ्या होण्याचं काम झालं झालं, परंतु प्रत्येक गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये प्रत्येक एक एक मंगल कार्यालय चांगल्या प्रकारचा सुसज्ज उभा राहण्याचं काम आपल्या शेतकरी कुटुंबाने, बहुजन समाजाच्या माणसांनी करण्याचं काम त्याच्यामध्ये केलंय. आज आपण पाहतो का वृंदावन मंगल कार्यालय एवढं चांगल्या प्रकारचं सुसज्ज तयार केलं आणि आता कुठलाही मुलावली मुलगीवाले असू नाही तर मुलावाला असू, या सगळ्याच्या धावपळी जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये जर सांगायचं जर म्हणलं तर कोणालाच आता फारसा वेळ काही राहिला नाही. त्याच्यामुळे आता परभणी कुटुंबाला मी या निमित्ताने एक विनंती करण्याचं काम करतो का आता आपण मंगल कार्यालय चांगलं बांधलं, चांगलं उभा केलं, परंतु आता मंगल कार्यालयाबरोबर जो शेजारचा असताना जो काही ओपन पेज दिसतोय तिथं मात्र आपल्याला माहिती आहे का जेवणाची व्यवस्था करण्याचं काम आपल्याला करण्याचं काम करावं लागणार आहे.
भाऊसाहेब परभणे, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव भास्करराव परभणे, बाळासाहेब परभणे आणि काय निलेश परभणे आदी करून सर्व परभणे कुटुंबियांनी या ठिकाणी अतिशय भव्य आणि दिव्य हे मंगल कार्यालय उभं केलेलं आहे. त्या मंगल कार्यालयात तर मला पहिल्यांदा शंभर टक्के मार्क द्यायचे त्यांना त्या व्यासपीठाचे. त्यांनी व्यासपीठ इतकं जबरदस्त केलेलं आहे की शंभर पुढारी आले पुढाऱ्यांचे मारामारी झाले तर व्यासपीठाला काय जागा नाही व्हायला, असं जबरदस्त केलं व्यासपीठ. आणि दुसरं असं केलं की बऱ्याच वेळा असं होतं की व्यासपीठ इतकी उंची जात होती की खालचे माणसं असं वर करून पाहावं लागतं, तर इतकं एकदम व्यवस्थित केलंय आणि लांब रुंद अत्यंत प्रशस्त मंगल कार्यालय केलेलं आहे. अतिशय भव्य आणि दिव्य, अगदी शहरातल्या मंगल कार्यालयाला पण लाजवेल असं फार उत्तम केलेलं आहे. आणि त्यांना मला शतशः धन्यवाद द्यायचे, शुभेच्छा द्यायच्या. खेडेगावामध्ये सुद्धा एवढं उभं करणं हे काही सोपं नाही. शेतकरी मंडळी किंवा ग्रामीण भागातल्या मंडळींना हे करणं फार कठीण जातं, पण तरीसुद्धा लोकव्यवस्थेकरता, परिसरातल्या मंडळीकरता ही फार सुंदर प्रकारची व्यवस्था झाली आहे.
आता त्या ठिकाणी संकेत दादा होतो, चर्चा झाली की आता प्रत्येक शुभ कार्य या ठिकाणी लग्न असेल, या ठिकाणी वाढदिवस असेल, या ठिकाणी साखरपुडा असेल, असे सर्व शुभ कार्यासाठी या ठिकाणी अतिशय या ठिकाणी लोकांचा कल हा कार्यालयाकडेच आहे. आणि हा वाळकी नगरपासून अगदी आठ ते नऊ किलोमीटरवर ही बाबुर्डी घुमट गाव आहे आणि अगदी हायवे लगत या ठिकाणी हा अशी सुंदर अशी या ठिकाणी मोठी वास्तू या ठिकाणी या परभणे परिवाराने या ठिकाणी लोकांच्या या ठिकाणी सेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी त्यांची आता माहिती घेतली तर सव्वीस तारीख सुद्धा या ठिकाणी बुक झालेली आहे. अतिशय म्हणजे चांगला हा व्यवसाय त्यांनी निवडलेला आहे. शेतकरी कुटुंबातील हे पूर्ण परभाणे परिवार आहे आणि अतिशय या ठिकाणी बाळासाहेब परभाणे असतील, भाऊसाहेब लांडगे असतील, या ठिकाणी कर्डिले साहेबांवर अतिशय प्रेम करणारे हे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. आणि या ठिकाणी उद्योगात असताना या ठिकाणी बबनराव मेजर या ठिकाणी आता पोलीस खात्यातून रिटायर्ड झालेले आहेत. अशा सर्व या ठिकाणी परभाणे परिवार आणि या सुंदर वास्तूचे ते ओनर आहेत.
विविध क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील ही मंडळी पदार्पण करायला लागली. अनेक आपल्या ग्रामीण भागातील होतकरू तरुण हे चांगल्या उच्च पदाच्या नोकरीच्या ठिकाणी गेली. काही मंडळी ही व्यवसायामध्ये या ठिकाणी आली. आज हे परभणे बंधूंनी या ठिकाणी व मंगल कार्यालय या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी साधारण पाहतो की ग्रामीण भागात पूर्वीचा जर कार्यक्रम घ्यायचे तर मंडपशिवाय पर्याय नव्हता. ऊन वारा पाऊस या सगळ्यातून वाचण्यापेक्षा कार्यक्रम चांगला होण्यासाठी मंगल कार्य त्या ठिकाणी मंडप उभारायचे, परंतु आज या ठिकाणी या मंगल कार्यालयाची प्रथा त्या ठिकाणी चालू झाली. आज छोटा मोठा कोणताही कार्यक्रम असो, साखरपुडा असो, वाढदिवस असो, या सर्व कार्यक्रमाला त्या ठिकाणी मंगल कार्यालयाची सोय उपलब्ध झालेली आहे. मंगल कार्य सर्व सोयीयुक्त असल्यामुळे बरेचशी मंडळी मंगल कार्यात लग्न ठेवतात, कार्य ठेवतात व चांगल्या प्रकारचं कार्य त्या ठिकाणी होत असतं.
यावेळी अजित परभाणे, अभिजित परभाणे, निलेश परभाणे, रामदास परभाणे, भरत परभाणे, बाबासाहेब परभाणे आदी उपस्थित होते.
मी परभणी अजित बाबुर्डी घुमटमध्ये राहतो. आज नगर वाळकी रोडवरती बाबुर्डी घुमट या ठिकाणी परभणी स संचालित वृंदावन लॉनचं आज उद्घाटन केलं आहे. त्यामध्ये आपले नगरचे पालकमंत्री माननीय श्री रामजी शिंदे, तसेच सर्वांचे लोकप्रिय आमदार, नगर जिल्ह्याचे प्रिय आमदार माननीय श्री कर्डिले साहेब, युवा नेते अक्षयदादा कर्डिले, मनोजदादा कोतकर, सुरेंद्र शेठ गांधी हे सर्वांनी उपस्थित दर्शवून इथं चांगल्या प्रकारचे असं उद्घाटन त्यांनी केलं. आपल्या सेवेमध्ये वृंदावन लॉन हे आजपासून सेवेसाठी उपलब्ध झालं आहे. त्यामध्ये भरपूर असं मोठं आपण पाहू शकता मागं एवढं मोठं मंगल कार्यालय, पलीकडल्या बाजूने जेवणासाठी सोय, मागं भरपूर असं मोठं लॉन करण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्वांनी पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे आणि एकदम सुटसुटीत वातावरण आहे, हवेशीर आहे. सर्वांनी याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि मंगल कार्यालय मला तरी नाही वाटत तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात असं मंगल कार्यालय नसेल. एकदा सर्वांनी भेट देऊन अवश्य आपलं सर्वांचे शुभ कार्य या ठिकाणी व्हावेत ही नम्र विनंती. आपण एकदा भेट देऊन जा, आपल्याला आवडण ही.
दशरथ शेळके यांनी सूत्रसंचालन केलं तर भाऊसाहेब लांडगे यांनी आभार मानलेत. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.